नमस्कार मित्रांनो, Digital Seva यूट्यूब चॅनलमध्ये मी कारभार जाधव तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, रेशन कार्डची ekyc आपल्या मोबाईलमध्ये कशी करायची ती थोडक्यात आज तुम्हाला मी सांगणार आहे. त्यासाठी आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण सरकारी योजनेची माहिती तुमच्यासाठी वेळोवेळी घेऊन येत असतो. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वात आधी आपल्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर ओपन करायचं आहे. प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर सर्चमध्ये टाईप करायचं मेरा ekyc. मेरा ॲप्लिकेशन हे ॲप्लिकेशन डाउनलोड झाल्यानंतर ते ओपन करायचं आहे. ओपन झाल्यानंतर सिलेक्ट स्टेट यावर क्लिक करायचं आहे. त्यात केरला, लक्षद्वीप हे दोन राज्य दिसतील. केरला या राज्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर खाली इंटर आधार नंबर म्हणजेच ज्या व्यक्तीचा आपल्याला ekyc करायचे आहे त्याचा आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर जनरेट OTPवर क्लिक करायचं आहे. तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईल नंबरला एक OTP send केला जाईल, तो इथं टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर कॅप्चा जसा आहे तसा एंटर करायचा आहे. त्यानंतर सबमिट करायचं आहे. तुम्हाला आधार कार्डची पूर्ण डिटेल तुम्हाला इथे दिसून येईल. त्यानंतर फेस KYC यावर क्लिक करायचं आहे, ॲक्सेप्ट करायचं आहे. त्यानंतर तुमचा फोटो कॅप्चर केला जाईल आणि तुमची ekyc केली जाईल. अलो करायचं आहे, सगळं परमिशन अलो करायचं आहे. अशा प्रकारे तुमचा eKYCचा कॅमेरा ओपन होईल आणि तिथं ग्रीन येईल गोल. मित्रांनो, माझी KYC झालेली आहे असं तुम्हाला KYC झाल्याचा इंटरफेस दिसून येईल.